सिंधुदुर्गातल्या chipi विमानतळावरून प्रजासत्ताक दिनी टेक ऑफच्या हालचालींना वेग आलाय. नागरी उड्डाण मंत्रालयाचे सचिव प्रदीप सिंग खरोला यांनी लेखी पत्राद्वारे उद्घाटनाला हिरवा कंदील दाखवलाय. या संदर्भातली माहिती खरोला यांनी शिवसेना खासदार विनायक राऊत यांनाही कळवली आहे. विमानतळ विकासकाला आवश्यक सुविधा देण्याचे निर्देशही देण्यात आलेत. मात्र यावरून कोकणात श्रेयवादाची लढाई आता सुरू झाली आहे. सव्वीस जानेवारीला विमानतळाचं उद्घाटन होणार असल्याचं शिवसेना खासदार विनायक राऊत यांनी म्हटलंय.
उडान योजनेअंतर्गत हा विमानतळ असल्यामुळे अवघ्या अडीच हजार रुपयामध्ये sindhudurg ते मुंबई हा विमान प्रवास करायला मिळणार आहे. खास करून याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, त्याचबरोबर सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर हरदीप सिंग पुरी साहेब आणि त्याचबरोबर सुभाष देसाई साहेब ह्या तिघांनी सर्व प्रशासनाला आदेश दिलेले आहेत की सव्वीस जानेवारीच्या अगोदर ही सर्व कार्यवाही पूर्ण करा आणि सव्वीस जानेवारी किंवा तत्पूर्वी ह्या विमान उड्डाणाला सुरुवात करा.
मी आणि सुरेश प्रभू प्रयत्न करू आणि लवकरात लवकर विमानतळ सुरू करण्याचे प्रयत्न आम्ही नक्की करणार आहे. मी संबंधित मंत्र्याला लवकरच भेटेन आणि किती महिन्यात आपण सुरू करणार आहात, वेळ का लागतोय हे विचारणार आहेत. पण हा विमानतळ बांधला मी आहे, चौदापर्यंत मी बांधून पूर्ण केला होता. तिथे विमान उतरवणं आणि उड्डाण करणं याची जबाबदारी मी घेतली.
आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री माझे मित्र नारायणराव राणे आणि आम्ही या दोघांनी मिळून chipi विमानतळाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम केला. दुर्दैवाने त्यानंतर आलेल्या सरकारने त्यावर काम केलं नाही. मी मंत्री असताना याच विमानतळावरून उडानमध्ये, म्हणजे आपल्या कोकणी माणसाला कमीत कमी खर्चामध्ये उडान करा म्हणून उडानमध्ये ह्याचा अंतर्भाव केलाय, मान्यता मिळाली आणि या सगळ्या गोष्टी लवकरच आपल्या सगळ्यांना ह्याचा फायदा करून देणार आहेत.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.